विधानसभेचा निकाल लागला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळीच लाट उसळून आलेली आहे. या ठिकाणी चांगल्या चांगल्या दिग्गजांना धक्का बसलेला आहे, तर नवख्याने पराभवसुद्धा केलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक वेगळी आणि महत्त्वाची बातमी आज दिवसभरामध्ये सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आलेला असतानाच दुसरीकडे मात्र एकच चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. त्यातच विश्वसनीय सूत्रांनी दिलेली माहितीनुसार या ठिकाणी याच्यावरती एक अतिशय महत्त्वाची बैठकही बोलवण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे विरुद्ध राज ठाकरे असा सामना या संपूर्ण निवडणुकीमध्ये बघायला मिळालेला आहे. राज ठाकरे यांनी आपले उमेदवार उभे केले, मात्र राजपुत्राचाही या ठिकाणी पराभव भारतीय जनता पक्ष महायुतीने मिळून केलेला आहे. राज ठाकरे यांचा हवा तिथे फायदा घेतला, लोकसभेलाही फायदा घेतला. लोकसभेला राज ठाकरेंनी सभाही भारतीय जनता पक्षासाठी घेतल्या, मात्र त्याच भारतीय जनता पक्षाने एकही जागा मनसेला सोडली नाही. इतकंच नव्हे तर दादर माहीममध्ये राजपुत्र अमित ठाकरेंचा पराभव केला आणि तो ठाकरे कुटुंबियाच्या जिवारी लागलेला आहे. एकीकडे वरळीमध्ये आदित्य ठाकरेंचा पराभव करण्यासाठी संपूर्ण व्यूहरचना आखली, मात्र ठाकरेंचा निसटता विजय झाला आणि यातूनच आता चर्चा घडू लागलेली आहे आणि ठाकरेंनी बोध घ्यायलाही सुरुवात केलेली आहे. अमित ठाकरे विरुद्ध आदित्य ठाकरे असा सामना या ठिकाणी लावून दिला आणि भारतीय जनता पक्ष महायुतीने आपली बाजू मजबूत करून घेतलेली आहे. ज्या शिवडी वडाळ्यामध्ये या ठिकाणी भाजपनं पाठिंबा दिला, मात्र त्याच पाठिंब्यामुळे भाजपने कार्यकर्त्यांनी काम केले की नाही शंका येऊ लागलेले. एकतर्फी वाटणारी निवडणूक या ठिकाणी मनसेचा पराभव झालेला आहे. खातही न उघडता मनसेचा झालेला पराभव आणि यावरूनच आज शिवतीर्थ आणि मातोश्रीवरती चर्चा सुरू झाली राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची. लवकरच विधानसभेच्या निवडणुकीनंतर महापालिकेच्या निवडणुका जाहीर होणार आणि त्या अगोदरच राज आणि उद्धव पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. दोघांनी याबाबत चर्चा विनिमय आता सुरू केलेला आहे. येत्या काळामध्ये बघायचं आहे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने भाजपला मात्र या ठिकाणी धक्का बसू शकतो. धन्यवाद.